हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा आणि आनंददायी जावो ही स्वामी आणि बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आता सगळं आवरून झालं आहे माझं आणि आज आहे आषाढी एकादशी आणि काही सणवार असला म्हणजे उंबरठ्याचं लेपन तर आलंच. आणि असंही मी शुक्रवार मंगळवार लेपन करत असते नेहमी. आणि बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने लेपन करते. आधीच मी गोमूत्र, गंगाजल आणि आपलं गुलाबजल मिक्स करून ठेवलं आहे त्या बॉटलमध्ये, म्हणून एकत्र मग बरं पडतं सगळं टाकायला. आणि हळदीमध्ये पण चंदन पावडर वगैरे सगळं एकत्र करून ठेवलेलं आहे मी. आणि मी ना हातानेच लेपन करते, मी असं चमच्याने वगैरे, कारण माझ्या उंबरठ्याची साईज पण खूप मोठी आहे, मग खूप वेळ लागतो ना सगळं करायला, त्यामुळे मग म्हटलं चला आता रांगोळी पण काढून घेते. आज छान रेड आणि येल्लो कलरचे कॉम्बिनेशनमध्ये रांगोळी काढले मी. असं उंबरठ्याचं लेपनाचे फायदे खूप आहेत. उंबरठ्याचे लेपन जर केलं ना तर खूप म्हणजे खूप चांगले फायदे आहेत त्याचे. निगेटिव्हिटी जाते आपल्या घरात, सकारात्मकता येते, अजून बरेचसे असे चांगले चांगले फायदे आहेत उंबरठा लेपनाचे. आणि उंबरठा लेपनाबद्दलचं महत्त्व काय आहे ना, ते मी एखादा व्हिडिओ बनवेल तेव्हा तुम्हाला सांगेल व्हिडिओमध्ये काय आहे ते. तर बघा अशा प्रकारे मी पूजा करून घेतली आता उंबरठ्याची, हळद कुंकू अक्षता वाहून. माझ्याकडे ना असं सु सुंदर फुलं वाहिली, मग सुंदर असं बाऊल आहे माझ्याकडे. आता हा जो आहे ना हा स्प्रे गुलाबाचा, तो फक्त उंबरठ्यासाठी स्पेशल वापरते मी. तो स्प्रे उंबरठ्यावर केला मी, छान सुगंध येतो घरामध्ये मस्त. आणि हे बघा हे बाऊल आहे, हे बाऊल मी नेहमी ठेवते असं भरून उंबरठ्यावरती, खूप छान आणि प्रसन्न वाटतं. अशा प्रकारे मी उंबरठ्याची पूजा केली. बघा आता धूप दीप दाखवून ओवाळून घेते आणि उंबरठ्याला नमस्कार करून घेते. अशा प्रकारे आजची माझी उंबरठ्याची पूजा होती.
आता माझी देवपूजा पण झाली आणि आता विठू माऊलीची आरास बनवून घेते मी. छान असं सजावट करून घेते. बघा मी खाली प्लेट ठेवली, त्याच्यात पाणी टाकलं, एक पाट ठेवलं आणि छान असे तुळशीचे पत्त पानं ठेवली आणि बघा अशा प्रकारे सजावट केली. आता सगळ्यात आधी दिवा लावून घेते, कारण दीप प्रज्वलनानेच कुठल्याही पूजेची सुरुवात अग्निदेवतेला साक्षी मानूनच आपण करायची, कारण तरच ती पूजा फळते, नाही तर ती पूजा पूजा फळत नाही. त्यामुळे दिवा लावून घेतला मी. आता विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ताटात ठेवली. आता अभिषेक करते मी. आधी पाच पळ्या पाणी टाकायचं, नंतर मग रु विठ्ठलावर पाच पळ्या टाकल्या, रुक्मिणीवरती पाच पळ्या टाकल्या. सगळ्यात आधी पाण्याने अभिषेक करायचा कुठल्याही देवाचा आणि मग नंतर पंचामृत, दूध, दही याच्याने अभिषेक करायचा. आता यावेळेस माझ्याकडे मी दुधाने अभिषेक करते. अशा प्रकारे बघा अभिषेक करायचा पाच पाच पळ्या. आता तुम्हाला हे बघा तुळशीपत्र बघा कसं झाकून घेतले दोघांनी, दोघांचे चेहरे, दोघांचे संभाषण असं सुरू असेल असं मला वाटतंय की आता मी आंघोळ करतोय, विठ्ठल रुक्मिणीला म्हणते की तू माझ्याकडे बघू नको आणि मी तुझ्याकडे बघत नाही. म्हणून बघा अशा प्रकारे त्यांनी कसं एकमेकांचे चेहरे झाकून घेतलेत बघा. आणि हे पूर्ण मी अभिषेक करेपर्यंत बघत होती हा हे सगळं, कारण पूर्ण अभिषेक झाला बघा, दूध पण संपलं तरी पण ते पानं अजिबात खाली पडली नव्हती. मी हाताने खाली केली त्यांना नंतर, कारण पूर्ण चेहरा झाकला जात होता मग देवाचा. त्यामुळे म्हणजे कसं बघा ना, देवाची लीला पण किती अशी वेगळी असते ना. आता धूप आणि दीप ओवाळून घेते, पूजा करून घेते विठ्ठल रुक्मिणीची आणि हळद कुंकू वाहून बघा अशा प्रकारे सुंदर आरास तयार केली मी. आणि मन पण इतकं प्रसन्न झालं आहे ना, इतकं छान वाटतंय ना, एकदम मस्त वाटतंय. तर मला पंढरपूरला तर काही जाता नाही आलं, पण पण पांडुरंगच माझ्या घरी येऊ आले, त्याच्यात मोठं एकदम मला आनंद आहे, त्याच्यामध्येच मला एकदम आनंद आहे. बघा छान असा गजरा व्हायला मोगऱ्याचा, अशा प्रकारे सागर संगीत अशी छानपैकी पूजा केली मी.
तर पूजा झाल्यानंतरच मी आज रांगोळी काढली, कारण कसं बसायला जागा नसते ना आणि एवढ्या लांबपर्यंत हात पोहोचत नाही, त्यामुळे आधी सगळी पूजा मी करून घेतली आणि मग शेवटी रांगोळी काढली. तर आज ना फुलांचीच रांगोळी काढते मी. आणि आज मी प्रयत्न केला आहे की पांडुरंगाच्या कपाळावरती जो टिळा असतो ना, टिळ्याची रांगोळी काढली मी आज. जमली का बघा, ब वाट जमली का मला, म्हणजे पाहिजे तेवढी नाही जमली, पण मी प्रयत्न केला. पण ह्या टिळ्याचे महत्त्व खूप, या टिळ्याचे महत्त्व सांगणार आहे मी तुम्हाला आज काय आहे ते. तर विठ्ठलाच्या कपाळावर चंदनाचा टिळा का लावला जातो, त्यामध्ये काळा टिळा लावला जातो, त्यामागील रहस्य असे की विठ्ठलाच्या भेटीला लाखो भाविक भक्त येत असतात आणि ते रात्रभर रांगेत उभे राहून विठ्ठलाचे दर्शन घेतात. विठ्ठल स्वतः दर्शनासाठी येण्यासाठी उभे आहेत, पण आपले भक्त आपली एवढी आतुरतेने वाट पाहून दर्शनासाठी रात्रभर उभे राहून दर्शन घेतात, याची दर्शन घेतात याची विठ्ठलाच्या मनामध्ये कुठेतरी खंत असते. म्हणून सर्व भाविक भक्त गेल्यानंतर रात्री देवळामध्ये झाडू मारला जातो. ज्या ज्या ठिकाणी भक्त उभे असतात त्या त्या ठिकाणची माती जमा केली जाते व ती चाळून चंद्रभा भागेचे पाणी मिक्स केले जाते व कपाळी लावले जाते. खर खरंच ना किती मायाळू आहे आपली माऊली. भक्तांच्या आपल्या भक्तांची चरणाची धूळ त्यांनी आपल्या कपाळी लावली आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना आमच्या परिवाराकडून हा आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. पांडुरंग तुम्हाला सर्वांना सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर आणि वैभव देवो, हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. तर अशा प्रकारे मी आज ही पांडुरंगाची छानपैकी सागर संगीत पूजा केली आहे. पूजा आवडली असेल तर पूजेला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे जे नवीन व्हिडिओ येते तुम्हाला नोटिफिकेशन नवीन व्हिडिओची तुम्हाला येईल. तर चला मग सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आता सर्व पूजा आपटून झाल्यानंतर शेवटी मी सगळ्यात शेवटी तुळशीची पूजा केली, कारण आज तुळशीच्या तुळशीला किती महत्त्व आहे आणि आपल्या पांडुरंगांना तुळस किती प्रिय आहे ते सगळ्यांनाच माहिती. अशा प्रकारे आज माझी पूजा संपन्न झाली. आणि मग पूजेनंतर मिस्टरांनी देवाला नैवेद्य वगैरे दाखवलं आणि नैवेद्य दाखवताना आम्ही कसा मंत्र म्हणतो ते पण बघा, मी याच्यामध्ये दिलं आहे पुढे.
उनी भावती भवतारण भगवान, वालम वैला पदारजो जमवा सुंदर श्याम. श्री
निष्कलंकी नारायण भगवान की जय.
बोलाद
नारायण भगवान की जय.
बोलाद
शक्ती माता की जय.
बोला अन्नपूर्णा
माता की जय.
श्री कालिका माता की जय. पवन पुत हनुमान की जय. देवादिदेव पार्वती पते हर हर महादेव. ओम नमो नारायण श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण हरे हरे. ओम नमो श्री निष्कलंकी नारायण जनार्दनाय भस्मायुधाय विद्महे
दिव्यनेत्राय धीमहि
तन्नो
ज्वरहर प्रचोदयात्. ओम शांती शांती शांती.
सबके हृदय में चैतन्य स्वरूप से विराजमान हुए परमपिता परमेश्वर को सप्रेम जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
सर्वांच्या हृदयात चैतन्य स्वरूपाने विराजमान असलेल्या परमपिता परमेश्वराला सप्रेम जय गुरु. जय श्री हरी विठ्ठल.